खुलताबाद तालुक्यातील सुलतानपूर येथे अयोध्येतील श्रीराम मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झाली आहे. त्यामुळे सुलतानपूर येथील भाविकांमध्ये मोठ्या उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले. या सोहळ्यासाठी भाविकांनी मागील दोन तीन दिवसांपासून तयारीला लागले होते. यामध्ये गावातील मंदिरे स्वच्छ करून सुशोभीकरण करणे, मंदिरावर विद्युत रोषणाई करणे, शिवाय संपूर्ण गावामध्ये शेतशिवारांमध्ये अक्षदा वाटून सोहळ्याला येण्यासाठी ग्रामस्थांना निमंत्रण देखील देण्यात आले आहे.
दरम्यान सोहळ्यानिमित्त गावातील श्रीराम मंदिरामध्ये काकडा भजन व श्रीराम मूर्तीचा दूध अभिषेकसह धार्मिक कार्यक्रम करण्यात आला. ट्रॅक्टरवर श्रीरामाची प्रतिमा घेऊन टाळ, मृदुंग व श्रीरामाचा नाम गजरात भव्य अशी दिंडी काढण्यात आली होती. दरम्यान यावेळी रस्त्याच्या दोन्ही बाजूने एक किलोमीटरपर्यंत रांगोळ्या काढण्यात आल्या होत्या. दिंडीची सांगता झाल्यानंतर भाविकांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. Ramlal Nimbore, A I News, Khultabad.